आपण तीन अंकी संख्या वाचणार आहे आणि बघणार आहे. इथं बघा, हा खडूचा बॉक्स आहे, याच्यामध्ये 100 खडू आहे. किती आहेत? 100 खडूला आपण एक शतक म्हणतो. किती म्हणतो? एक शतक म्हणजे 100. एक शतक म्हणजे किती? 100. एक शतक म्हणजे किती? 100 आहे. आता मी इथं बघा किती खडू घेतले बघा. आता एक शतक घेतला. हा बॉक्स म्हणजे 100 खडूच आहे, त्याला एक शतकच म्हणायचं. आपण किती शतक घेतले? एक शतक घेतलाय. काय घेतलाय? एक शतक. आणि एक खडू पण घेतलाय. मग हा एक सिंगल आहे म्हणून हा एकक मध्ये लिहायचा. कुठे लिहायचा? एकक मध्ये लिहायचा. घर कोणतं मोकळं राहिलं बघा आता? दशकचं घर मोकळं राहिलं. हा, मग आता आपले खडू किती आहेत? हे 100 म्हणजे 100, 100 आणि एक आहे. हे खडू किती आहेत? 100, 101. मग इथे 101 आहे, इथे 101 लिहायचं. आता आपण खाली घेऊया. आता शतक किती घेतली मी बघा. शतक किती घेतले? एकच घेतलाय. आणि सुट्टे खडू किती घेतले? सुट्टे खडू म्हणजे एकक. मग हे दोन आहेत, मग एककच्या घरात आपण दोन लिहिणार. हे घर आपलं मोकळं आहे. आता ह्या संख्या किती झाली वाचा बरं? 102. मग 102. एकशे इथे 102, 102. आता पुढे बघा, हा आपला 100 आहे आणि मी सुट्टे 3 खडू घेतले. सुट्टे किती खडू घेतले? 3. इकडे लक्ष द्या. एक बॉक्स 100, सुट्टा खडू 3 आहेत म्हणून एकक मध्ये लिहिला, मध्ये 0 टाकला. किती झाले? 103. इथं लिहा 103. लिख 103, तूच लिह पटपट. 103. आता इकडे बघा मुलांनो, आता बघा इथं 100, 100 हा 100 आहे बॉक्स आपला 100 खडूंचा. आणि सुट्टे किती आहेत बघा बरं, 1 2 3 4. मग ते सुट्टे म्हणजे जे एकक आपले 4 आहेत. मधलं घर मोकळा 104, 104. एक खडू द्या मला. आता बघा आपला 100 तर आहेच, हा 100 लिहिला. हा आता सुट्टे खडू किती आहेत बघा, 1 2 3 4 5. किती आहेत? हे सुट्टे 5 आहेत. सुट्टे म्हणजे एकक, एककच्या घरात आपण 5 लिहिणार आणि मध्ये घर शून्य, 105, 105. आता हा आपला 100 बॉक्स आहे तसाच घेतला आणि मी एक सुट्टा वाढवला म्हणजे एकक वाढवला. किती एकक आहेत बघा बरं आता,
1 2 3 4 5 6.
1 2 3 4 5 6 म्हणजे आपला हे 100 म्हणजे 100. सुट्टे किती आहेत? 6 आणि मधलं घर शून्याचं 106. आता मी परत खालच्या घरात घेतला. किती शतक खडू घेतले? एक शतक घेतले, हा 100 झाला. आता सुट्टे मोजा, 1
1 2 3 4 5 6 7.
म्हणजे एकक 7 येणार, एकक 7. दशकच्या घरात काय येणार का?
शून्य.
शून्य येणार. 107. आता बघा हा आपला 100 आहेच, आहे का 100? सुट्टे करून बघूया आता किती आहेत. 1
2 3 4 5 6 7 8.
8. 108. हे घर मोकळा आहे, 108. आता बघा परत हा बॉक्स मी घेतला 100चा आणि सुट्टा खडू एक वाढवला म्हणजे किती झाले तिथं? 9 आहे. हे किती आहेत? 9. दशकच्या घरात 0 म्हणजे 109, 109. आता बघा इथं खडू किती झाले? 10 झाले. शतक किती आहेत आपल्याकडं? एक शतक आहे. आता इथं 10 झाले. 10 म्हणजे हा एकक मध्ये येणार आहे का? नाही. 10चा एक गट्टा झाला, मग हा दशक मध्ये एक येणार. 10 झाले की एक दशक मध्ये जाणार, कारण 10चा ग्रुप झाला म्हणजे एक दशक झाले. म्हणजे एक शतक लिहिला, 10चा एक गट्टा दशक मध्ये लिहिला. आता सुट्टे काहीच नाहीत आपल्याकडं, मग एकक मध्ये शून्य येणार.
शून्य
करेक्ट. 110. मगाशी आपण इथं बघितलं होतं, हा खडूचा बॉक्स इथं ठेवला होता आणि याला आपण शतक म्हणलं होतं. शतकच्या घरात एक लिहिलं होतं, पण या पुढच्या दोन घरात आपण मोकळे ठेवले होते. इथं शून्य लिहायला पाहिजे, हे शून्य आपण लिहूया. 100 म्हणजेच 100. समजलं तुम्हाला? 100 म्हणजे 100. 101 कसा लिहायचा? दशकच्या घरात काही येणार नाही. 109 पर्यंत 0 0, 110 मध्ये दशक मध्ये 1 येणार. इथून मग 111, 112 असं आपल्याला 199 पर्यंत लिहिता येतं. समजलं तुम्हाला?
हो.